मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. LewaJagat न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
कन्यापूजनाचा भव्य धार्मिक सोहळा वढोद्यात संपन्न. वढोदा प्रतिनिधी. दुर्गादेवी उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वढोदा येथील श्री निष्कलंकधाम परिसरातील श्री तुलसी हेल्थ केअर सेंटर येथे कन्यापूजनाचा भव्य धार्मिक सोहळा उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता पार पडला. या पवित्र प्रसंगी महामंडलेश्वर जनार्दन हरीजी महाराज यांच्या पावन उपस्थितीत धार्मिक विधी पार पडले. यावेळी तब्बल 500 कुमारिकांचे पूजन करून त्यांना परंपरेनुसार भोजन भरविण्यात आले. तसेच उपस्थित कुमारिकांना शालेय वस्तूंचे संच भेट स्वरूप देण्यात आले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने सतपंथ परिवाराचे सेवेकरी सहभागी झाले होते. त्यांच्या सेवाभावामुळे वातावरण भक्ती, श्रद्धा आणि उत्साहात ओतप्रोत भरून गेले होते.
मयूर, काही पाहिजे का? झाला.
मागे मागे सरकत जा. चला, या पुढे बेटा. मागून काय ना पुढे येतील ना तू स्पेशल स्पेशल.
स्पेशल गाणं.
बघा.
ऋषी इकडून ये, ऋषी इकडून ये. इकडून ये, इकडून ये. या 25 उभा राहा.
तो थैली, हा गेट जवळ थैली ठेवा.
सर, इकडे पुढे घे. हो, पुढे थांब. थैली पुढे घे.
हो, इकडे पुढे, पुढे, पुढे. काही राहिलं
काय करतोय रे? हा. तू एकदमच मध्ये येतोय.
हा, मी ते सांगून लगेच जरा मध्ये पाहिजे. पुढे, पुढे.
चला, तुम्ही पुढे चला.
लहान फक्त ते.
पहिले तेच काम आहे आता.
जाणार आहे ते पाहिजे.
हो, हो.
चला पुढे चला बेटा, पटापट चला पुढे. चला पुढे. लहान तिथं नाही का ते? लहान तिथं नाही.
चला पुढे चला, पुढे चला.
लहान तिथं नाही ते.
तुम्ही आता.
लहान नाही सांगणार.
नाही म्हणताय ना.
लहान नाही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, इकडे मध्ये काही येणार नाही. तिकडे चला पुढे, बाहेर चला सगळे. ज्यांना मिळालं ते बाहेर चला.
चला. अरे, शाळेत जाणार होते का? हो.
चला पुढे, बाहेर चला.
तिकडनं पिशव्या तिकडनं. पिशव्या तिकडनं. पुढून दे, पिशव्या.
कृपया इथे.
चला. तुमचं काय बाकी आहे? हे ताऊ बाहेर थांब बेटा. तुमचं काय बाकी आहे? बाटली नाही घेतल्या? हा?
त्यांना सूचना द्यायला लावा. फक्त पिशवीचं मला वाटतं तुम्ही बाहेर ठेवा.
मी काय म्हणतो?
जाताना.
हे बेटा बाहेर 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 थांबा बेटा. हा थांबा थांबा, येतोय मग. हा थांब, येतील बाहेर. चल चल चल.
बरोबर आहे ना?
साफसफाईची व्यवस्था सुरू आहे. थोड्या वेळातच आपण जेवणासाठी आपल्या सर्वांना बोलवू. जरा थोडा वेळ थांबून घ्यायचा.
तिकडे बाजूला ठेवून जा ना बेटा रस्ता. थांब बेटा, थांब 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 थांब. चल चला चला चला. लावू इकडे डबल, लावू डबल, चालू इकडे डबल. तुझ्या हातात काही नाही ना, जा पुढे जा पुढे तू आता. थांबा थांबा जरा, गर्दी होऊन जाते. थांबा, ये नाही झालं, संपले आता, संपले संपले. चाल इकडे, चाल इकडे, इकडे डबल लावून जा. हा थांबा, बाहेर बाहेर.
डबल लाईन लाव, चल. चल बेटा. थांब थांब पिशवी आहे.
परत परत मध्ये कोणी घ्यायचं नाहीये आता.
जा, इकडे जा ना, डबल लाईन लाव. इकडे जा, इकडे. जा, चल, चल. ए, थांब, थांब. चल, इकडे.
दोनदा बोलला मी.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.